तर मित्रांनो, आम्ही रात्रीला वाघ बघितला होता त्या ठिकाणी. तर हे बघा, आम्ही वन विभागाला फोन केला होता, तर त्यांनी पिंजरा आणलाय. बघा, ती समोर पिकअप जी गाडी आहे त्या गाडीमध्ये पिंजरा आणलाय. तर तो पिंजरा कुठे लावणार आहे आपण बघू. तर माऊली पण आहे माझ्यासोबत. माऊलीचा मामा त्या बघा, तो पुढे गेलेला आहे आणि आवी पण पुढे गेलेला आहे. तर बघू आता आपण तो कसा आहे पिंजरा. तर चला पळूया. पळ माऊली, हळूहळू पडशील.
खाली पण पण- म्हणजे पाहून घ्या तुम्ही पायाच्या ठशा बिशा नाही का, म्हणजे ज्या हिशोबाने लावायला. नाही तर मग तिकडं पुढे या ऊसाच्या त्या अंगून नाही मोकळा वर तिकडे हिंडतो, लय हिंडतोय तो.
जागा आहे का तिकडं?
जागा आहे, चला पाहून येऊ, चला ना.
वाघासाठी हा पिंजरा आणलाय बघा. हा एक पिंजरा आहे. पुढे काय आहे काय माहिती, तो पण पिंजरा आहे बहुतेक.
कारण आम्ही रात्री इकडं म- एक तास आम्ही पाहतो.
पिंजऱ्यात अडकल्यावर पाहू ना वाघ. महाराष्ट्र शासनाची गाडी बघा मित्रांनो ही. तर हे बघा, समोरच्या वस्तीवरचे काही लोक पण त्या ठिकाणी आहे बघा. तर ही गाडी पुढे घेऊन जायची आहे आणि बहुतेक तिकडं जाऊन तिकडची एक वस्ती आहे त्या ठिकाणी पिंजरा लावा लागणार आहे हा.
पुढं मोकळ्यात लावा रे, मोकळ्यात लवकर येईल तो.
तिथं खाली नाही का आपण पाहिलं, तिथं रोज राहतो.
विहिरीजवळ लावायचा ना,
विहिरी जवळ, त्या विहिरीच्या पुढं.
हा तिथं कायम निघतो.
तिथं कायम राहतो ना वाघ, तिथंच लावू आपण.
हा.
तिकडेच घ्यायचा.
तर मित्रांनो हे बघा, हे आपलं घर आहे आणि इथंच वाघ दिसला होता या बघा या पट्ट्यामध्ये.
वाघ मी पाहिला
तुम्ही कधी वाघ पाहिला होता?
रात्री.
काल जो वाघ बघितला ना ती टिकटिकच होती का डोक्यात. जेव्हा प्रत्यक्षात जेव्हा वाघ बघितला तेव्हा राहुलने वन विभागाला फोन करून सांगितलं की तुम्ही पहिले पिंजरा घेऊन या. गाडी ना हे बघा अशी जाऊ द्या, त्या लिंबाजवळ लावू. या ठिकाणी एकच घर आहे आणि एकदम अडचणीच्या ठिकाणी राहत हे लोक आणि काय या लोकांना इथं वाघ दिसतोय. तर बघा या वावरातून ही गाडी घेऊन जायची आपल्याला त्या लिंबाच्या झाडाजवळ. या वावरामध्ये गहू होता, तो काढला अगदी दहा पंधरा दिवस झाले त्यावेळेस. कुत्रा आहे का इथं
हा, तिकडं लय डेंजर कुत्रा आहे ना. त्या दिवशी या झाडावर वाघ चढलेला होता.
या लिंबाच्या झाडावर?
हो,
अरे बापरे, ह्या लिंबाच्या झाडावर यांनी वाघ बघितला होता या ठिकाणी.
इथं बसलेला होता. हो.
ही विहीर पण का किती डेंजर, याला काही कथडाच नाहीये. हे बघा भयानक आहे.
ह्या ऊसात त्या आणून रात्री घुसेल तो, आपण नाही पाहिला. थोडा हा, ब- झालं का आता?
माऊली कुठे आहे माऊली?
तिकडे बसवलं सावलीत मला. कोपऱ्यात कोपऱ्यात या कोपऱ्यात.
हा एक पिंजरा याच्यामध्ये अडकेल का वाघ? अच्छा, वाघ याच्यामध्ये अडकेल आणि शेळी किंवा बोकड्या याच्यामध्ये ठेवला जाईल. फार जड आहे ना हा पिंजरा.
याला कसं लावायचं?
तर इथं शेजारी शेजारी मित्रांनो हे बघा हे दोन्ही पिंजरे लावलेले आहे. इथं तार बांधून घेतली. त्याच्यानंतर त्यांच्याकडे एक डायरी आहे, त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी पिंजरा लावला त्याची माहिती लिहून घेत आहे, कोणाची वस्ती आणि कोणतं गाव आहे.
शेत साळूबाई पांडुरंग पवार.
माऊली तिकडंच झाडाखाली बसलाय बघा, अविनाश आहे त्याच्या सोबतीला.